वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. नाशिक लासलगावची कन्या व लासलगाव कॉलेजची माजी विद्यार्थिनी प्राध्यापिका सौ. संयोगिता शिवाजीराव केंदळे यांना पीएचडी पदवी प्रदान. नाशिक लासलगाव येथील कन्या, मराठा विद्याप्रसारक संस्थेतील कर्मवीर शांताराम बापू कोंडाजी वावरे महाविद्यालयात इंग्रजी विभागात कार्यरत असलेल्या प्राध्यापिका सौ. संयोगिता शिवाजीराव केंदळे यांना नुकतीच सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाची पीएचडी प्रदान करण्यात आली. सौ. केंदळे यांनी अमेरिकन लेखिका एडिथ वॉर्टन यांच्या कादंबरीतील पात्रांचा सामाजिक मानसशास्त्रीय दृष्टिकोनातून अभ्यास या विषयावर प्रबंध सादर केला. सदर संशोधनासाठी प्राध्यापक डॉक्टर प्रेमजी परमार यांनी त्यांना मार्गदर्शन केले. तसेच केटीएचएम महाविद्यालयातील इंग्रजी विभाग प्रमुख प्राध्यापक डॉक्टर शरद बिन्नोर व व्ही. एन. नाईक विद्यालयाचे प्राचार्य संजय सानप यांचेही मार्गदर्शन लाभले. मराठा विद्याप्रसारक संस्थेचे सरचिटणीस माननीय ॲडव्होकेट नितीन ठाकरे व सर्व पदाधिकारी व शिक्षण अधिकारी यांनी सौ. केंदळे यांचे अभिनंदन केले. आमच्या गावच्या मुलींनी हे यश संपादन करून गावाचे नाव उज्ज्वल केले, त्याबद्दल तिचे खूप खूप अभिनंदन. वंदे महाराष्ट्र मीडिया प्रतिनिधी मयुरेश केंदळे, नाशिक.
मी प्राध्यापिका संयोगिता शिवाजीराव केंदळे. मी मराठा विद्याप्रसारक संस्थेतील कर्मवीर शांताराम बापू कोंडाजी वावरे महाविद्यालयामध्ये इंग्रजी विभागात कार्यरत असून नुकतीच मला पुणे सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाची पीएचडी ही पदवी प्राप्त झाली. अमेरिकन लेखिका एडिथ वॉर्टन हिच्या कादंबरीतील पात्रांचा सामाजिक मानसशास्त्रीय दृष्टिकोनातून अभ्यास या विषयावर मी प्रबंध सादर केला. यासाठी मला प्राध्यापक डॉक्टर पी. पी. परमार यांनी मार्गदर्शक म्हणून भूमिका बजावली. तसेच केटीएचएम महाविद्यालयाचे इंग्रजी विभाग प्रमुख डॉक्टर शरद बिन्नोर, व्ही. एन. नाईक महाविद्यालयाचे प्राचार्य संजय सानप यांनी मार्गदर्शन केले. यासाठी माझे वडील शिवाजीराव केंदळे व पती प्राध्यापक अविनाश काळे यांनी प्रोत्साहन दिले. मराठा विद्याप्रसारक समाज संस्थेतील सरचिटणीस माननीय ॲडव्होकेट नितीनजी ठाकरे, सर्व पदाधिकारी व शिक्षण अधिकारी यांनी या प्रसंगी अभिनंदन केले.
वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.